मित्रांनो, हे सुद्धा आधार कार्ड आहे आणि हे सुद्धा, फक्त साईज आणि फॉर्मॅट डिफरंट. एक फुल पेज पेपर मटेरियल आणि दुसरे पी व्ही सी कार्ड. अजूनही P V C Aadhaar card तुमच्याकडे नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लगेच ते घरपोच मागवून घ्या, कारण सर्व प्रोसेस ऑनलाईन आहे, सोपी आहे. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. गुगल ब्राउझरमध्ये माय आधार असे टाईप करून सर्च करा. आलेल्या स्क्रीनवर या मेन्यूपैकी गेट आधार या खाली तुम्हाला order Aadhaar P V C card हा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. तशी या वेबसाईटची डायरेक्ट लिंक तुमच्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे. त्यासाठी आवश्यक आहे तो तुमचा आधार नंबर. इथे बारा अंकी आधार नंबर एंटर करा. खाली दिलेला हा कॅप्चा कोड आहे तसा टाईप करून log in with O T P हे बटन क्लिक करा. म्हणजे तुमच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी तुम्हाला मिळेल, तो या ठिकाणी टाईप करा आणि लॉग इन करा. लॉग इन झाल्यानंतर order aadhar P V C कार्डचा ऑप्शन समोरच दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आधारमुळे तुम्ही लॉग इन केलं आहे, त्याच्यामुळे तुमच्या आधार कार्डची संपूर्ण माहिती स्क्रीनवर दाखवली जाईल. खाली स्क्रोल केल्यानंतर order P V C card for self or others, म्हणजे या ठिकाणी तुम्ही तुमचं आधार कार्ड तर पी व्ही सी स्वरूपात मागवू शकतात, पण इतर फॅमिली मेंबरचं जरी तुम्हाला आधार कार्ड पी व्ही सी स्वरूपात मागवायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथून करू शकता तुमच्याच लॉग इन अंतर्गत. आता या ठिकाणी सेल्फ हा ऑप्शन जर सिलेक्ट केला तर आधारची माहिती पुन्हा दिसेल. आधारवरचा ॲड्रेस, डेट ऑफ बर्थ सगळी काही माहिती बरोबर असेल तर नेक्स्ट बटन क्लिक करा आणि आलेल्या या टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करा. Aadhaar P V C card घरपोच मागवण्यासाठी गव्हर्नमेंट पंच्याहत्तर रुपयांची फी आकारते. यामध्ये जी एस टी इन्क्लुडेड आहे. पंच्याहत्तर रुपये आपल्याला ऑनलाईन पे करावे लागतील. त्यासाठी इथे I here by confirm या बॉक्सवर टिक करून मेक पेमेंटचे बटन क्लिक करा. पुढे तुम्हाला पेमेंट करण्यासाठी वेगवेगळे ऑप्शन्स दिसतील. U P I, scan and pay, credit card, debit card, net banking, wallet इत्यादी. जो ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल असेल तो सिलेक्ट करून पेमेंटची प्रोसेस पूर्ण करा. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट या बटनवर क्लिक करून तुमची पावती डाउनलोड करू शकता. या स्क्रीनवर पुन्हा आल्यानंतर आपल्याला आपल्या पी व्ही सी कार्ड रिक्वेस्टची स्टेटस दिसते. Order date, date of dispatch आणि एअरवे बिल नंबर तुम्हाला मिळेल. तुमचं कार्ड हे ट्रॅक करू शकता, तुमचं स्टेटस जाणून घेऊ शकता. तर अशा प्रकारे घरबसल्या आपल्याला आपलं आधार कार्ड पी व्ही सी स्वरूपात मागवता येतं. रिक्वेस्ट केल्यानंतर पंधरा दिवस ते एक महिन्याच्या आत तुम्हाला पोस्टाने घरपोच डिलिव्हरी मिळते. मित्रांनो, त्याचप्रमाणे आधार कार्डवर आता मोबाईल नंबर जर अपडेट करायचा झाला तर त्यासाठी आधार सेंटरवर जायची गरज पडत नाही, कारण सरकारने आता ॲपद्वारेच फेस ऑथेंटिकेट करून मोबाईल नंबर अपडेट करायचा किंवा ॲड करायचा ऑप्शन सुरू केला आहे. त्याची संपूर्ण प्रोसेस जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवरील हा व्हिडिओ नक्की बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.